मुठे वाडगावमध्ये लखलखाट, धनश्रीताई विखे यांच्या हस्ते झालं होतं उद्घाटन. मुठे वाडगावमध्ये महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विशेष सहकार्य आणि मार्गदर्शनाखाली अपारंपरिक ऊर्जा योजना अंतर्गत श्री संत तुळशीराम महाराज मंदिर परिसर, बस स्टँड परिसरात सोलर हायमास्टचं भूमिपूजन, वडाळा महादेव रोड गावठाणवर अनिल तरकसे वस्तीजवळ नवीन शंभरचा शेतीचा ट्रान्सफॉर्मरचं उद्घाटन नुकतंच धनश्रीताई विखे यांच्या हस्ते संपन्न झालं होतं. आज त्याचं संपूर्ण काम पूर्ण होऊन मुठे वाडगाव मंदिर परिसर, बस स्टँड परिसरामध्ये लखलखाट झाला. अनेक दिवसांपासून नागरिकांची मागणी होती की सोलर हायमास्ट गावात बसविण्यात यावा, कारण की लाईट नसल्यावर गावामध्ये अंधार व्हायचा. त्या अंधाराचा फायदा घेऊन गावात अनेक ठिकाणी लहान मोठ्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलं होतं. गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले असले तरी रात्री लाईट गेल्यानंतर अंधार असल्यानं कॅमेरामध्ये चोरटे स्पष्टपणे दिसत नव्हते, त्यामुळं अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या. परंतु आता सोलर लाईटमुळं चोरांना आळा बसेल आणि जरी रात्री लाईट गेली तरी देखील आता गावामध्ये लाईट राहणार आहे. माळ्यावरती गावठाण येथे अनेक घरामध्ये गेली दहा बारा वर्षापासून घरातील लाईट डीम आणि अंधक लागत होती, त्यामुळं फॅन, कूलर, फ्रीज लाईट चालत नव्हती, ज्यामुळे येथील नागरिकांनी अनेकांकडे मागणी केली, परंतु त्यांना ट्रान्सफॉर्मर मिळाला नाही. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये झालेल्या ग्रामपंचायत पोटनिवडणुकीमध्ये तेथील नागरिकांनी दोन्ही जागा अडीचशेच्या मतानं निवडून दिल्यानं तेथील नागरिकांना रस्ते, डीपी दिलेला शब्द पूर्ण करण्याचं स्वप्न आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्यामुळेच संपूर्ण माळावरच्या घरातील लाईट, फॅन, कूलर सर्व पूर्ण दाबानं चालू झाल्यानं त्यांनी नामदार साहेब आणि डॉक्टर सुजयदादा यांचं गावातील नागरिक महिलांनी आभार मानून आनंद व्यक्त केला. या प्रसंगी हबप रामभाऊ मुठे, पुजारी किसन महाराज लोखंडे यांच्या हस्ते पूजा श्रीफळ फोडून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं महिला आणि नागरिक उपस्थित होते.